Hello everyone, welcome back to our YouTube channel. तर आज मी तुम्हाला दाखवणार आहे झटपट करणारी अशी मुगाच्या डाळीची खिचडी. तर तुम्ही पुढे बघत राहा मी काय काय इन्ग्रेडियंट्स घेते ते आणि मी खिचडी कशी कशी करते. जसं मी तुम्हाला सांगितलं, आज आपण मुगाच्या डाळीची रेसिपी बघणार आहोत. तर मी इकडे छानपैकी धुवून घेतले आहेत मुगाची डाळ आणि मिक्स तांदूळ. त्याला लागणारे इन्ग्रेडियंट्स आपल्याला आहेत मिरची पावडर घ्यायची आहे, थोडंसं तिखट, त्यानंतर मीठ, गोडा मसाला. गोडा मसाला मी टाकते, त्याच्याने टेस्ट खूप चांगली येते. आणि आपल्याला लागणार आहे तूप. तर आपल्याला एवढेच इन्ग्रेडियंट्स लागणार आहेत, ह्याच्या पलीकडे आपल्याला काही नाही. आणि हो, हळद पण आपल्याला लागणार आहे जर हवी असेल तर. तर तुम्ही पुढे बघत राहा माझी रेसिपी आणि तुम्ही पण एकदा करून बघा. तर मी आता तेल घेतलेलं आहे आणि तेलात आपल्याला छानपैकी लसूण टाकायचं आहे. मी तुम्हाला सांगायला विसरली की आपल्याला लसूण घ्यायचं आहे, पण आपल्याला लसूणची फोडणी टाकायची आहे. त्याचबरोबर याच्यासोबत आपल्याला राई टाकायची आहे थोडीशी. आणि आपल्याला कढीपत्ता टाकायचा आहे. मी याच्यात धुतलेले तांदूळ आणि ही डाळ आहे मुगाची डाळ, ते टाकून घेतले आणि ह्याला व्यवस्थित असं मिक्स केलंय, जी आपण फोडणी दिलेली नाही का त्याच्यात. आता यावर मी टाकणार आहे हळद आणि चवीनुसार मिरची पावडर. तुम्ही बघत राहा. इथे मी हळद टाकलेली आहे थोडी. आता आपण टाकूया मिरची पावडर. मिरची पावडर ही चवीनुसार टाकायची, किती तिखट हवी आहे त्याचप्रमाणे. ते व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं आहे. याला आपल्याला काहीही करावं लागत नाही, काही टो कांदा नाही कापायचा आहे, टोमॅटो नाही कापायचा आहे. हां, टोमॅटो का टाकूनही आपण करू शकतो, त्याला पण एक वेगळी चव येते. पण मला हे सिम्पल असं खूप चांगलं वाटतं आणि आवडतं लाईट जेवण. त्यानंतर आपण चवीनुसार गोडा मसाला टाकूया. गोडा मसाल्याने पण टेस्ट थोडी एनहान्स होते. हे एकत्र करून घ्या आणि त्याच्यात आता आपल्याला पाणी टाकायचं आहे. याच्यात आपण असं अंदाजे पाणी टाकलेलं आहे डाळ चांगली शिजायला. आता मी ह्याच्यात चवीनुसार मीठ टाकते. थोडंसं मीठ आधी टाकलं होतं, त्यामुळे चवीनुसार मीठ. आणि याच्यावर आता आपण तुपाचा खवंग सोडणार आहोत. तुपाने याचं जी टेस्ट आहे ती खूपच एनहॅन्स होते, खूप टेस्टी लागतं.
तर ही खिचडी रेडी झाल्यावर मी तुम्हाला दाखवते आपली ही खिचडी कशी झाली आहे. ह्याच्यावर आता मी ताट ठेवून ह्याला शिजू देईन. Thank you for watching.